राहता तालुक्यातील लक्ष्मीवाडी जिल्हा परिषद केंद्र शाळेत नुकत्याच विविध गुणदर्शन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये केंद्रातील सुमारे 14 जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सुमारे 108 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी वक्तृत्व, रांगोळी आदी स्पर्धासह विविध गुणदर्शक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख सोमनाथ जावळे सर, मुख्याध्यापिका खंडगे मॅडम व मेत्रे सर, मुख्याध्यापक Mahale sir, Gudge sir, Garje sir, Barse sir, Sangle madam, Bhangare madam, Pacharkar madam, Sable sir यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वास मते येणे वाक्यातले दोष आवे दोषोनी मज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो दया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाओ जो जे वांछिल तो ते लाओ प्राणी जातो वर्ष सकळ मंडळी निश्वर निष्ठांची मांडी आळी अनवर्त भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे.
Vyomika Singh.
वो गए, पर उनका रंग हमारी मांग में हमेशा रहेगा. जय हिंद.
तो फिर बेकार जवानी है, बहाए खून तेरी खातिर जितना गंगा में पानी है.
भारत माता की
जय.
प्रतिवाद्य जय जय स्वयंवृद्ध आत्मारूपा देवा तुझी गणेश. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्यावेद प्रतिवाद्य जय जय स्वयंवृद्ध आत्मारूपा देवा तुझी गणेशू. अरे अरे, दूर हो, अरे अरे, दूर हो लवकर. मूर्तिमंत पाप तू, संन्यासाचं मूल तू. खबरदार माझ्याकडे भिक्षा मागायला आला तर. अरे, तुला भिक्षा घातली तर तुला पाप लागेल. अरे, तुझ्या वडिलांनी संसार करत संन्यास घेतला म्हणून त्या सगळ्यांचा भ्रष्ट केला एकला. यापुढे तू गावात भिक्षा मागायला येऊ नको. अहो, संन्यासाची मुलं आहेत मी म्हणून काय झालं? भिक्षा द्यायची नसेल तर देऊ नका, पण असे वेडेवाकडे बोलू नका व माझा असा अपमान करू नका. आम्ही पण सगळ्या माणसांसारखीच माणसं आहोत ना. अरे, मला उलट उत्तर देतोस? तुला एकदाच सांगितलेलं समजत नाही का? थांब, आता तुझ्या डोक्यात फोडतो. दगडामध्ये देव पण आणणारा आपला धर्म, आपण तरी असं बोलू नये. अरे, मला धर्म शिकवतो, संन्यासाचा मार्ग.
अहो विष्णू काका, अहो विष्णू काका, या संन्यासाच्या मुलाच्या कुठे मागं लागता?
थांब, तुला भिक्षाच पाहिजे ना?
ही घे भिक्षा, परत गावात येऊ नको.
या कर्मेट समाजाने आम्हाला मारून टाकले आहे. जगाला मी ज्ञान कसे देऊ? या समाजातील अन्यायरूपी अंधकार मी दूर करू शकत नाही. असेल यांचे नसपण जीवन काय कामाचे? अरे ज्ञानदादा, टाटीचे दार का बंद केले? ज्ञाना, काय झालं रे? ज्ञाना, काय झालं रे? ज्ञानदेवा, असं काय करतो? टाटीचे दार बंद करून काय होणार आहे? आपल्या पदरी असेल तर तो अपमान. अपमान पचवण्याची ताकद आपल्यात असायला हवी. उठ ज्ञानेश्वरा, उठ. ज्ञानदेवा, काय झालं रे? तू टाटीचे दार बंद करून का बसला? तर कसं होणार? या
उद्धार कोण करणार? तुम्हीच तर आम्हाला सांगितले होते ना, संत कोणास म्हणावे म्हणून. ज्याच्या अंगी दया, क्षमा, शांती तोच खरा संत जाणावा.
मजवरी दया करा, मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, सहे अपना जनाचा, विश्वरागे दारे मना, संगती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, सखी मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे ज्ञानदाता, कोणी वाईट वागलं तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, स्वतःच रागवून बसलाय. अरे या झोळीत माती टाकणाऱ्याची वृत्ती मस्त झाली असणार, पण तू का कष्टी होतोस? अरे शेत उगवत तिथे तण असायचेच, फुलं फुलतात तिकडे काटे खुपसायचेच. सारं जग जरी आगीसारखं दहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी कोणी जीभ चावली तर कोणी बत्तीशी तोडतं काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रुसायचा. तुम्हा संतांवर खूप मोठी जबाबदारी आहे. दमले रे मी, पाय दुखले माझे, तुला तुझ्या बहिणीची दया येत नाही का? विसरणारे राग क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवावर प्रेम करणाऱ्या दीनदुबळ्या लोकांसाठी दार उघड, अंधारात चाचपडणाऱ्या लोकांसाठी दार उघड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दार उघड, तुझं सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. ये ग बाई. चुकलंच माझं, मला माफ करा. यापुढे मी असं वागणार नाही. लोकांच्या मनातील अंधकार मी दूर करेल, सगळे दुःख विसरून. उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्यवाद.
राहता व शिर्डी परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, सावळी परिसर.